नमस्कार, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे Bone Setting Jaysingpurमध्ये. तर आज आपल्याकडे एक नवीन पेशंट आलेले आहेत, तर त्यांचं नाव आहे अनिश मेहता. नमस्कार सर.
नमस्कार.
तर अनिश सर जे आहेत ते प्रॉपर सांगलीचे आहेत आणि ते एक बिझनेसमन आहेत. तर बिझनेसमन असल्यामुळं त्यांना बराच वेळ बसावं लागतं आहे चेअरवरती, कम्प्युटरवरती त्यांचं भरपूर काम असतं. तर त्यामुळं त्यांना थोडंसं मानेचा म्हणजे त्रास होता काही महिने. तर आपण आता सरांनाच विचारू त्यांना काय काय त्रास होता. तर सर, तुम्हाला काय काय त्रास होता?
ॲक्चुअली इथं नेकमध्ये थोडा कर्व्हेचर आला होता. थोडी बेंड झाली होती नेक आणि त्यामुळं पेन येत होतं आणि अनइझी होत होतं.
अच्छा
म्हणजे 2-3 तास बसलं किंवा ड्राईव्ह केलं तर अनइझी, अनकम्फर्टेबल वाटत होतं. तर ते आता इथं 3 दिवस ट्रीटमेंट घेतली, बोन सेटिंग आणि मसाज वगैरे, तर त्यानंतर अगदी ओके झालंय. बाकी म्हणजे स्पाईनचे ते मसाजमुळे स्पाईन पण सगळा स्ट्रेट झाला आहे अगदी. त्यामुळं आता बसताना काय प्रॉब्लेम वाटत नाही असा.
सर, हा जो तुम्हाला त्रास होता हा किती महिन्यापासून होता, किती वर्षापासून होता?
साधारण 4-5 महिन्यापासून होतं. हां.
4-5 महिने झाला. तुम्ही काय ट्रीटमेंट वगैरे घेतलेली याच्यावरती काय?
नाही, ॲक्चुअली ट्रीटमेंट म्हणजे रेग्युलर नाही की एक्सरसाइजेस वगैरे सांगितले होते, पण ते एवढे इफेक्टिव्ह वाटलं नाही ते.
इफेक्टिव्ह वाटलेलं नाही तुम्हाला?
नाही.
ठीक आहे. मग सरांचं कसं आहे की सरांना एक 4-5 महिने झाला हा त्रास होता, म्हणजे त्यांचं सर्वायकल थोडंसं स्पोंडिलोसिस आहे, सर्वायकल स्पोंडिलोसिसचा त्यांना त्रास आहे. मी त्यांचा MRI सुद्धा बघितलेला आहे, तर त्यामध्ये सर्वायकल स्पोंडिलोसिस असा म्हणजे त्यामध्ये आलेला आहे. आता सर्वायकल स्पोंडिलोसिस म्हणजे काय असतं नेमकं? तर सर्वायकल स्पोंडिलोसिस म्हणजे मानेचे जे आपले मणके आहेत, म्हणजे मानेचे 7 मणके असतात, 7, तर ते मानेचे जे मणके आहेत ते झिजायला चालू होतात हळूहळू, झीज होते त्याच्यामध्ये. आता ती झीज का होते? आता तुम्ही बघताय की सरांचं वय अगदी माझ्या मते 29-30च्या आसपास त्यांचं वय आहे, पण या वयात त्यांना हा त्रास का झाला हे फार महत्त्वाचं आहे.
29.
तर हा त्रास का झाला त्यांना, कारण का ते एकाच ठिकाणी बसून होते जास्त वेळ आणि त्यांनी मानेची हालचाल केलेली नाही आहे. म्हणजे लॅपटॉपवरती काम करत असताना किंवा काही मुलं आजकालची आहेत ती मोबाईलवरती बऱ्याच तासन तास ते मोबाईल बघत असतात आणि अशाच पोझिशनमध्ये ते बघतात, त्यामुळे त्यांची मानेचं मुवमेंट होत नाही. म्हणजे मानेचं त्यांचं मुवमेंट म्हणजे हालचाल न झाल्यामुळं त्याची झीज लवकर व्हायला चालू होते. आणि झीज जर झाली मानेची तर मानेचे जे मणके आहेत, म्हणजे जे ते लाईनीमध्ये जे आधी होते ते थोडेसे डिसअलाईन होतात, ते थोडेसे सरकले जातात आणि सरकल्यामुळं काय होतं की तिथल्या नसा किंवा तिथले जे मसल्स आहेत ते आपले स्टिफनेस येते त्याला, म्हणजे ते आकडतात किंवा आपल्या ज्या नसा आहेत इथून निघणाऱ्या त्या म्हणजे दबल्या जातात, त्यामुळे ते पेन्स होतात आपल्याला, त्याला म्हणतात आपण सर्वायकल स्पोंडिलोसिस.
बरोबर.
तर सरांना तो प्रॉब्लेम होता, पण एकदम छोटासा होता, माइल्ड त्यांना सिव्हिअर माइल्ड सर्वायकल स्पोंडिलोसिस त्यांना होता. आज आपण त्यांना 3 दिवस झाला आपण त्यांना ट्रीटमेंट दिलेली आहे.
तर सर, आता तुम्हाला 100% पैकी किती टक्के आता बरं वाटतंय?
90-95% बरं वाटतंय.
90-95%. तर सरांनी आता स्वतः सांगितलं त्यांना 90-95% बरं वाटतंय.
एक 5% म्हणजे फक्त ते रोलरचा मसाजमध्ये जे रोलर फिरवतात त्यामुळं थोडंसं पेन होतंय, ते पण ते 2-3 दिवसात होऊन जाईल नॉर्मल.
अच्छा. आणि सर, तुम्हाला आता आम्ही काय औषध वगैरे काही दिलं होतं का या ठिकाणी?
नाही, काहीच नाही.
नाही. तर आपली हीच एक स्पेशालिटी आहे की आपण मॅक्सिमम जे आहे, आपला जो रिझल्ट आहे, आपला जो गुण आहे आपल्या या ट्रीटमेंटचा, हा जास्तीत जास्त बोन सेटिंगमध्ये हा रिझल्ट येतो. आणि त्याच्यासोबतच आपण काही मसाजची थेरपी आहे, त्यानंतर शेक देतो, तर ते आपण साईड बाय साईड ते ठेवलेलं आहे. तर सरांचे खूप मी आभार मानतो की त्यांनी आपल्या या प्रेक्षकांना आपलं मनोगत व्यक्त केलं आणि म्हणजे आपल्या सगळ्या लोकांना त्यांनी सांगितलं की त्यांना काय त्रास होता आणि आता त्यांना कसं वाटतंय. तर सर, मी तुमच्या मनापासून आभार मानतो. तुमचे धन्यवाद. Thank you.
I will definitely recommend this to everyone. This treatment, everyone should have this at least in 6 months.
Thank you. तर सर म्हणतात की सगळ्यांनी ही ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे आणि सरांना फार आवडलेली आहे ही ट्रीटमेंट.
Thank you.
याच्यामध्ये काही आम्ही औषध गोळी काही दिलेली नाही त्यांना. तर असंच मी आपल्या सर्व प्रेक्षकांना पण आवाहन करतो, विनंती करतो की तुम्हाला कुठल्याही प्रकारची सांधेदुखी असेल, मणक्याचे विकार असतील तर तुम्ही अवश्य आमची भेट घ्या. आमचा पत्ता आहे Chirayu bone setting and therapy centre, Jaysingpur, Shah petrol पंपच्या मागे, नवी गल्ली, जयसिंगपूर. धन्यवाद. Thank you sir.
Thank you.
बंद करा.